अखंड हिंदुस्थानमध्ये सुरक्षितवर मोठमोठ्या गप्पा मारणारे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी भारत देशामध्ये काय परिस्थिती आहे याची पाहणी करावी भारतामध्ये तू कुठल्या जातीचा आहेस कुठल्या धर्माचा आहे म्हणून स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा झालेला हा गोळीबार आहे अतिरेक्यांचा हा हल्ला आहे याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि माझ्या सरकारमध्ये कोणत्याही प्रकारचा ध्यान हल्ला होणार नाही जाती येत होणार नाही आहे अल्पसंख्याकांच्यावर हल्ले होणार नाहीत हे जे पंतप्रधान आणि अमित शहा सांगतात यांनी या सर्व प्रकाराची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा असा मी इंडियाकडे ठेवते मागणी करतो